आज लोणी काळभोर येथील आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. प्रशासनाने अजिबात दखल घेतलेला नाही. या स्थानिक ठिकाणचे प्रशासनाचे पोलीस अधिकारी असतील, ग्रामसेवक तलाठी असतील, यांनी आमच्या आंदोलनाच्या मागण्यांच्या संदर्भात अजिबात डुंकूनही पाहिलेलं नाही. ह्याच्यात काय राजकारण आम्हाला काही समजत नाही, कारण मागासवर्गीय लोकांची 50 वर्षापूर्वीची घरं नाव करण्यासाठी प्रांतांनी बैठक नियोजित नियमानुसार घेणं हे आवश्यकच आहे. आणि दुसरं, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणं, त्याच्या संदर्भात त्या कार्यकारी अभियंता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे कोणत्या अधिकारी यायलाच मागाना, ठेकेदारावर गुन्हा दाखल व्हायना. म्हणजे आजच्या या सरकारने या ठिकाणच्या संबंधित अधिकाऱ्यांना त्याचे निर्देश द्यावेत आणि आमच्या मागण्यांची दखल घ्यावी ही, अन्यथा या ठिकाणी ह्या सगळ्या आंदोलकांना उग्र स्वरूपाचं पुणे सोलापूर रोडवर रास्ता रोको आंदोलन करावं लागेल, याची या प्रशासनाने दखल घ्यावी.
नाही, आता 2 मिनिटात जर रस्ता रोको, आता थांबायचं नाही.